आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याबद्दल संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वप्रथम स्क्रीनवरती बघू शकत असाल की हा आहे महाराष्ट्र शासनाचा जी आर की ज्याच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची जी मान्यता दिलेला हा जो महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. या जी आरमध्ये तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीलाच डेट दिलेली आहे की हा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला आलेला निर्णय आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम त्यांनी महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्याच्या आणि पोषणामध्ये सुधारणा करण्याबाबत त्यांनी हा जो महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ह्या योजनेचा जो मुख्य हेतू आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी, त्यांच्या आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे और त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी. तर ह्या योजनेचं जे स्वरूप आहे की या योजनेचं जे स्वरूप असणार आहे ते पात्रता कालावधीमध्ये प्रत्येक पात्र महिलेला त्याच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटमध्ये ह्याचे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण कोण पात्र आहे ते आपण आत्ता पाहतोय. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विद विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला अशा महिलांना फक्त याचा लाभ मिळणार आहे. आता याच्यामध्ये लाभ घेत असताना ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. ह्याच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला आणि वयाची किमान एकवीस वर्षे पूर्ण केलेले असायला पाहिजेत आणि वयाचे साठ वर्षे पूर्ण होण्यापर्यंत. आणि सर्वात महत्त्वाची जी अट आहे त्या अटीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे तहसीलदारचा अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला असणं गरजेचं आहे. यामध्ये ह्या गट ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही की ज्यांच्याकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्नाचा दाखला आहे असे लोक, ज्यांच्या कुटुंबामधील व्यक्ती जर I T R return भरत असेल किंवा इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबाला ते मिळणार नाही. बाकीच्या जर त्यांनी कोणत्या योजना घेतलेल्या असतील सरकारच्या तर इथं तुम्ही बघू शकताय की त्यांच्या घरी कोण आमदार खासदार असायला नाही पाहिजे किंवा त्यांच्यामध्ये भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असणारे त्यांना मिळणार नाही आहे. ठीक आहे. और ज्या कुटुंबातील सदस्याची संकुचितपणे म्हणजे एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन ज्यांना आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत त्यांना घेता येणार नाही.
आता सर्वात महत्त्वाचा जो विषय असतो, कोणतीही योजना जेव्हा आपण राबवतो किंवा पाहतो तर त्या योजनेसाठी जो लागणारी कागदपत्रे असतात ते कागदपत्रे काय आहेत, ह्या योजनेचा लाभ जो करण्यासाठी जो अर्ज आहे तो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तुमच्या जवळच्याच आधार केंद्र असेल किंवा तुमचं ई सुविधा केंद्र आपण म्हणतो तर त्यांना तिथं जाऊन तुम्ही करू शकता. लाभार्थ्याचं, जी महिला लाभार्थी आहे त्यांचं आधार कार्ड कंपल्सरी आहे. महाराष्ट्र राज्याचं आदिवास प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण डोमासाईल म्हणतो ते डोमासाईल लागेल. आणि कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला की जो सक्षम प्राधिकारी म्हणजे तहसीलदार, तर वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. बँक खात्याचं पासबुक, पहिलं पानाची छायांकित प्रत म्हणजे त्याला स्टॅम्प मारून तुम्ही नोटेड केलेली प्रत, त्याच्यावरती तुमचा फोटो असणं गरजेचं आहे आणि तुमचं रेशन कार्ड. ठीक आहे. तर याचा जो निवड आहे की अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका यांच्याकडे खातरजमा करून ऑनलाईन इन प्रमाण केल्यानंतर अर्ज हा सक्षम अधिकाऱ्याकडे सादर केला जातो. ग्रामीण भागामध्ये हे तुम्हाला सगळ्यात जास्त मदत ज्या आहेत, ज्या आपल्या अंगणवाडीच्या ज्या सेविका आहेत, ज्यांना आपण ताई म्हणतो, तर त्या सेविका सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ह्याच्यामध्ये मदत करणार आहेत. तर तुम्ही त्यांच्यासाठी जाण्याकडे संपर्क साधा आणि तुमचं जे काय शंका असतील त्या तुम्ही करून घेऊ शकताय. ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पूर्ण प्रकारे म्हणजे ही सगळी गोष्ट पाहून घ्या. हा जी आर तुम्हाला माहितीसाठी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्सच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जोडलेला आहे. तर तुम्ही अधिक माहितीसाठी याच्यामध्ये जाऊन तुम्हाला जर अजून याच्यावरती काही शंका असतील तर तुम्ही त्या क्लिअर आउट करून घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे, इथं लागणारे जे कागदपत्रे आहेत ही कागदपत्रे तुम्ही एकदा परत बघून घ्या. धन्यवाद. अशाच टेक्निकल व्हिडिओसाठी, माहितीच्या व्हिडिओसाठी एस जी टेक या मराठी माणसाच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.